लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ओबीसींचे आरक्षण लॉटरी पद्धतीनेच काढण्यात येणार असून एक जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नावे नोंदविलेली विधानसभेची मतदार यादी वापरण्याचे नियोजन करण्यात येत आहे. त्या दृष्टीने भारत निवडणूक आयोगाची परवानगी लवकरच प्राप्त होईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. वाघमारे यांच्या उपस्थितीत सोमवारी नाशिक रोड येथील विभागीय कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते.
अ, आज इथे राज्य निवडणूक आयोगामार्फत अ, नाशिक अ, विभागीय आयुक्त यांच्या अंडर अ, जे सर्व जिल्हे येतात, त्यामध्ये सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तसेच या विभागाअंतर्गत येणाऱ्या अ, सर्व महानगरपालिका आणि नगर परिषद, अ, पंचायत समिती यांचे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात आढावा बैठक येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की अ, भारतीय राज्यघटनेच्या दोनशे त्रेचाळीस कलमाद्वारे अ, राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन घेण्याचं पॉवर देण्यात आलेले आहे आणि रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे ही इलेक्शन आहे, ते इलेक्शन टाईम बाउंड आपल्याला कंडक्ट करायचं आहे. अ, माननीय सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याचा कालावधी हे इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी दिला. त्या अनुषंगाने आजची जी आढावा बैठक आहे, यामध्ये बेसिकली जिल्ह्यातील अ, निवडणुकीसाठी पात्र असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी पूर्वतयारीच्या अनुषंगाने मतदार यादी अ, ची तयारी, मतदार यादी विभाजनाचं प्लॅनिंग, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी आहे अ, मतदान केंद्राची संख्या निश्चित करणे आणि अ, मतदान यंत्र आणि इतर निवडणूक साहित्यांचा आढावा घेणे आणि अ, यामध्ये सर्व मतदान केंद्र आणि याच्यामध्ये ॲडिशनल जे मतदान अ, केंद्र आयडेंटिफाय झाले आहेत, त्याच्यामध्ये आवश्यक सोयी सुविधा आहेत किंवा कसे याचा आणि अ, या अ, अ, इलेक्शनसाठी आवश्यक असलेले returning officer, assistant returning officer यांचासुद्धा आढावा इथे घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने अ, इतर अनुषंगिक अ, मुद्दे जसं वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन यांचासुद्धा आढावा आज इथे अ, घेण्यात आलेला आहे. यामध्ये अ, एकूण अ, संपूर्ण अ, विभागामध्ये जे अ, ग्रामीण आणि शहरी एकूण मिळून पन्नास लाख पंचेचाळीस हजार इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण अ, जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली, ती चार हजार नऊशे ब्याऐंशी इतकी म- मतदान केंद्राची संख्या निश्चित के- केलेली आहे आणि त्यामध्ये लागलेले जे लागण्यात अ, आवश्यक असणारे कंट्रोल युनिट आठ हजार सातशे पाच कंट्रोल युनिट आणि सतरा हजार आठशे तेरा बॅलेट युनिट इतकी या इलेक्शनसाठी लागणार आहेत आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळाचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे.
जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, Nashik.